सांग, काय दुश्मनी आहे माझ्याबरोबर तुझी? आईचा घो, तर मारेल मला. तू मारणार आहे? ए, मला तू मारणार आहे? मारणार तू मला? मारणार तू मला? मारणार? ओके. का का मारणार पण तू? तू मला का मारणार आहे? काय खाल्लं तुझं मी? काय खाल्लं? आईचं आई. एवढा राग आहे का रे? वा. ओ. एवढा राग का? का राग एवढा? एवढा राग का? ओ.